मी कोकोच्या घरी आली आहे आणि कोको मला बघून पळून जाते. कोको, ये ना, ए कोको. कोकोला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते म्हणून ना कोको माझ्यापासून ना लांब लांब पळते. हे बघा कोको, हा बघा.
नको ना, कशाला छळतात रे?
नाही छळत ग बाय. ओ ग माझी शोन आहे ग. लगे दीदी बोलली कशाला छळतात. मी छळते तुला? नाही छळत मी, नाही छळत मी, नाही छळत. कोकोला मम्मीने पकडले आणि कोको मला मला भावच देत नाही. अरे गधड्या, तुलाच तर मी घेऊन जाते ना रे हॉस्पिटलमध्ये, मीच तर पकडते तुला. आ, सगळं तुझं चांगलं चांगलं कळते आणि तू मला भाव हे करतो का? आणि मम्मी चिवळते ते चालतं तुला? हा, ऐकते बघ कशी. आ लबाड लांडगी कुठची. एवढी प्रेमाने नेते सगळं, इंजेक्शनच्या वेळेला गप्पा मारते, सलाईनला गप्पा मारते. Bye bye. हा चला चल, सोड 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 मम्मी सोड. <laughs> पळाली, जाऊ दे.